नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं बिग बॉस फेम या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल नुकताच 12वीचा रिझल्ट जाहीर झाला. संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख ताई ही 12वी उत्तीर्ण झाली आणि तिला 85% मिळाले. प्रथमतः वैभवी ताईचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि अशा जिद्दाऊ चिकाटी मुलीला खरं तर सलाम करतो. कारण वडील गेले तो दुःख पचवत पचवत अभ्यास करून तिनं वडिलांचं स्वप्न साकार करण्याचा जो निर्णय घेतला, 12वीला तिने 85% पाडली. एवढं दुःखाचा स्ट्रगल असताना, कुणाची साथ नसताना, वडिलांचं दुःख नेमकंच पाठीवरती होतं, डोक्यात तेच तेच विचार, तरी अभ्यासाकडे दुर्लक्ष न करता वडिलांनी दिलेला वारसा चालवायचं डोक्यात होतं. आणि खऱ्या अर्थाने अशा जिद्दाऊ चिकाटी मुलीला मनापासून सलाम तर करतो. पण एकीकडे बघितलं मित्रांनो, काल सुप्रियाताईंचा फोन आला, सेम देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला अभिनंदन म्हणून, एकनाथ शिंदे साहेबांचाही फोन आला. फोन करणं काही अवगत नाही, वावगत नाही, फोन केलाही पाहिजे, अभिनंदन केलाही पाहिजे. पण मित्रांनो, मला एक सांगायचं आहे, आजूक ते संतोष देशमुख साहेब यांच्या आरोपीला शिक्षा झाली नाही, आरोपी सापडले नाही. सुप्रियाताईंनी काल बोलता बोलता सहज म्हणलं, पेढे आहेत का नाहीत, तर ते या ताईने उत्तर दिल्याच्या नंतर डोळ्यात असं पाणी आलं की ताई, आमचा आयुष्यातलाच आनंद गेलाय, आयुष्याचाच गोडवा गेलाय, तर पेढे काय दे मागताय. म्हणजे मित्रांनो, मला एक सांगायचंय, राजकारण्यांनी कॉल करा, पण खरंच कॉल करून विचारण्यापेक्षा ताई तुम्हाला शिकायचंय, पुढं काय करायचंय काय नाही, यापेक्षा संतोष देशमुख साहेबांची मुलगी म्हणजे वैभवी देशमुख ही आता आपली जबाबदारी, तिचं भाऊ म्हणून, तिचं पालक तत्व म्हणून आपण ती निभावली पाहिजे, आपण तिच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. सरकारला मी विनंती करेल की तिच्या शिक्षणाचा सर्व जे काही खर्च असेल तो सरकारने केला पाहिजे. त्यांना जे जे मदत लागेल ते सरकारने पोहोचले पाहिजे. फोन न करता डायरेक्ट प्रत्यक्षरित्या शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या. पण वैभवीताईला तुम्ही ज्या क्षेत्रात तिला करिअर करायचंय, म्हणजे तिचं स्वप्न आहे तिला डॉक्टर व्हायचंय, होऊ द्या. डॉक्टर होणं सोपी गोष्ट नाही, त्याच्यासाठी खूप अभ्यास करावा लागतो, मेहनत घ्यावी लागते आणि ती तिच्या जिद्द चिकाटी आहे. पण सरकारने वैभवीताईचं आणि त्यांच्या बहिणी भावांचं शिक्षण मोफत केलं पाहिजे हे मला वाटतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सीएम देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही नुसतं कॉल करताय, कॉल करू नका. तर संतोष देशमुख साहेब यांच्या आरोपाशी, त्यांच्या मुळाशी जा आणि ते आरोपी कोण आहेत, अजूनही त्यांच्यावर गुन्हे दाखल का होत नाहीत, त्यांना फाशी का दिली जात नाहीत? गुन्हे दाखल करून नुसतं शांत बसणार आहे का वातावरण? का अजून बी न्यायालयातच ती केस चालू आहे? त्या आरोपींना फाशी कधी होणार आहे? संतोष देशमुख साहेबांच्या कुटुंबाला न्याय मिळणार आहे का नाही हे मला तुम्हाला विचारायचंय. सरकारने संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा आणि वैभवीताईच्या शिक्षणाचा खर्च घ्यावा हे सरकारला मी विनंती करतोय. आणि वैभवीताई हा लहानसा भाऊ सुद्धा फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत करेल. तू कायम लढ, तुझ्या पाठीशी अख्खा महाराष्ट्र नव्हे तर अख्खा भारत देश आहे. तू लढ, तुझ्या संघर्ष करण्याची ताकद आहे आणि तुझ्या जिद्दीला सलाम आहे. एवढंही तू खंबीरपणे वडिलांच्या मागं पुन्हा खंबीरपणे घर उभा राहून तू घराला उभा केलंय, तर तुझ्या जिद्दीला चिकाटीला मनापासून सलाम करतो आणि तुला खूप खूप 12वी उत्तीर्ण झाल्याबद्दल वैभवीताई तुझं मनापासून धन्यवाद. चलो मित्रांनो.